आणि मी इथं फिरत आलो आहे, मी इथं काम करत आलो आहे. त्यांची इच्छा असेल, माझ्यापेक्षा खूप जास्त मोठे वरिष्ठ लोक आहेत, ते सगळे हे बसून ठरवतील. काय आता लोकसभेच्या निकालानंतर तुम्हाला दिसलं असेल की लोकांचा कल कुणाच्या बाजूने आहे आणि सगळ्या आमदार साहेबांना सोडून गेले तरी त्यांचा 80% स्ट्राईक रेट आहे.
निकालानंतर.
त्यांनी 8 खासदार निवडून आणले 10पैकी. आपले दुसरे 2 खासदार थोडक्यात गेले, ते पिपाणी तुतारी त्या सगळ्या गडबडीमुळं ते आपले 2 सीट गेले, ते पण नाहीतर आले असते.
बारामतीमध्ये युगेंद्र दादांचं नाव चर्चेत आहे विधानसभेसाठी, तुम्ही कसं बघताय?
काय कार्यकर्ते ते उत्साहित असतात. आम्ही सगळ्यांनी खूप कष्ट घेतले, खूप आम्ही कामं केली आणि मी इथं फिरत आलो आहे, मी इथं काम करत आलो आहे. त्यांची इच्छा असेल, पण अजून आम्ही तर त्याच्यावर काही विचार केलेला नाही.
तुमची इच्छा आहे लोक विधानसभेत जायची?
अजून मी विचार केला नाही आहे, तो माझा निर्णय नाही आहे. साहेब ठरवतील, पाटील साहेब आहेत, पक्ष आहे, कार्यकर्ते आहेत, सुप्रियाताई आहेत, माझ्यापेक्षा खूप जास्त मोठे वरिष्ठ लोक आहेत, ते सगळे हे बसून ठरवतील.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष बदलावून पण चर्चा सुरू आहे. रोहित दादांचं खरं तर 2-3 दिवस झालं जयंत पाटलांसमोरचे वेगवेगळी वक्तव्य येत आहेत, कसं बघता तुम्ही, बदललं पाहिजे किंवा आता जे यश मिळाले त्याच्याकडे?
नाही, ते मी अजून बघितलं नाही आहे, कुठंतरी ते माझ्या वाचण्यात आलं, पण अजून ते मी डिटेलमध्ये ते बघितलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं आता हे काही योग्य राहणार नाही.
एकूणच उद्धव ठाकरेंचं 4 महिन्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, सत्ता आली तर विधानसभेमध्ये, अशी एक मागणी होती, तुम्हाला काय वाटतं?
काय काय काय
उद्धव ठाकरेंची समजा सत्ता आली महाविकास आघाडीचं तर उद्धव ठाकरेंनी नेतृत्व करावं राज्यामध्ये, अशी एक मागणी होते, कसं प्रकारे बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, आता काय ते सगळे ठरवतील. शेवटी उद्धव ठाकरे साहेबांनी कोरोनाच्या काळात खूप चांगलं काम केलं आहे. पवार साहेबांचा पण त्यांना आशीर्वाद होता, ते मुख्यमंत्री झाले, त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलं. पण मी काय कसं बोलणार त्याच्यावर?
करायला पाहिजे का नको नेतृत्व? समजा महाविकास आघाडी सत्ता आली तर मुख्यमंत्री म्हणून.
ते साहेब ठरवतील ना. मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून बारामतीमध्ये काम करतोय, त्याच्यावर मी काय कसं बोलणार?
तर बारामती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.